नमस्कार, ऑथेंटिक डिशमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण एक खास पद्धत वापरून अगदी झटपट सोप्या पद्धतीने तांदळाच्या पिठाचे पापड बनवणार आहोत. बरेचदा असं होतं की तांदळाच्या पिठाचे पापड बनवल्यानंतर ते सुकल्यावर फाटतात, त्याचे तुकडे पडतात, पण तसं होऊ नये याकरता इथे आपण एक नवीन आणि सोपी पद्धत वापरलेली आहे की ज्यामुळे पापड सुकल्यानंतर तुटणार नाहीत आणि त्याचबरोबर ते तळल्यानंतर मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत होतील. अतिशय सोपी पद्धत आहे. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही हे पापड बनवत असाल तरी देखील सहज बनवाल. तर चला आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तांदळाच्या पिठाचे पापड बनवण्याकरता इथे मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलंय आणि यानंतर इथे बघा गॅसवर कुकर ठेवलेला आहे. यामध्ये आपल्याला 3 वाटी पाणी घालायचं आहे. तर 1 वाटी तांदळाच्या पिठासाठी मी कुकरमध्ये 3 वाट्या पाणी घालत आहे. पाण्याचं प्रमाण योग्य घ्या म्हणजे पापड जे आहेत ते बिघडणार नाही. 3 वाट्या पाणी कुकरमध्ये घातलं. आता गॅस ऑन करायचा आहे आणि मोठ्या आचेवरती आपल्याला पाण्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला एक उकळी आल्यानंतर आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, 1 चमचा तीळ घालायचे आहेत, त्याचबरोबर अर्धा चमचा आपल्याला जिरं यामध्ये घालायचं आहे. आता हे घातल्यानंतर याला आपण एकदा हलवून घेऊ. आता गॅसची आच एकदम कमी करायची आहे आणि आपण जे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ते एका हाताने तांदळाचं पीठ यामध्ये घालायचं आणि दुसऱ्या हाताने लाटण्याच्या मदतीने ते पाण्यामध्ये असं मिक्स करत राहायचंय. तर बघा मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पीठ जे आहे ते पाण्यामध्ये गुठळ्या होऊ न देता अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तर ही जी कृती आहे ती आपल्याला पटापट करायची आहे, कारण पाणी गरम आहे आणि पाणी गरम असल्यामुळे पिठाच्या पटकन यामध्ये गुठळ्या तयार होतात. तर या इथे लाटण्याच्या मदतीने मी शक्य होईल तितक्या पिठाच्या गुठळ्या मोडून घेतलेल्या आहेत, तरी देखील थोड्याफार पिठाच्या गुठळ्या यामध्ये शिल्लक आहेत. तर चमच्याच्या मदतीने किंवा पळीच्या मदतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने पिठाच्या गुठळ्या आपल्याला व्यवस्थित मोडून घ्यायच्यात. तर सर्व गुठळ्या मोडून या इथे मी पाण्यामध्ये पीठ जे आहे ते अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. तर अजिबात गुठळ्या यामध्ये शिल्लक राहिलेल्या नाहीयेत. आता ही प्रोसेस करत असताना गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे. गॅस कुठेही मोठा किंवा मध्यम करायचा नाही, नाहीतर पीठ जे आहे ते कुकरच्या तळाशी किंवा बुडाशी चिकटू शकतं. आता कुकरवर आपल्याला झाकण ठेवायचंय आणि मंद आचेवरती आपल्याला साधारण 2 ते 3 मिनिट हे पीठ शिजू द्यायचंय. 2 ते 3 मिनिट यावरती झाकण ठेवून पीठ शिजवून घेतल्यानंतर बघा थोडंसं फुललेलं आहे आणि या पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे बघू शकता. अगदी पाण्याचं प्रमाण आपण योग्य घेतलेलं असल्यामुळे परफेक्ट असं हे मिश्रण बनून तयार झालंय.
पीठ तर आपण शिजवून घेतलं, आता आपण पुढची कृती करू. तर इथे बघा मी आता कुकरचं झाकण लावणार आहे आणि कुकरचं झाकण लावल्यानंतर मंद आचेवरती फक्त 2 मिनिटं मी हे वाफवून घेणार आहे. कुकरची आपल्याला शिट्टी होऊ द्यायची नाही. कुकरची जर शिट्टी होऊ दिली तर पीठ जे आहे ते कुकरच्या तळाशी चिकटू शकतं. त्यामुळे शिट्टी होऊ न देताच आपल्याला 2 मिनिटभर फक्त मंद आचेवरती हे वाफवून घ्यायचं. 2 मिनिटांनंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि आता आपल्याला कुकर थंड होईस तोपर्यंत वाट बघायची आहे. कुकर थोडासा थंड झाला, यातली गरम वाफ थोडीशी निघून गेली की आपण आता कुकरचं झाकण उघडून बघूयात. तर या प्रोसेसमध्ये आपण पीठ जे आहे ते शिजूनही घेतलेलं आहे आणि वाफवूनही घेतलेलं असल्यामुळे पापड जे आहेत ते सुकल्यानंतर फाटत नाही किंवा त्याचे तुकडे पडत नाही. अगदी परफेक्ट असं आपलं पापड बनवण्यासाठीचं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आता लगेचच आपण याचे पापड बनवायला घेऊयात. तर पापड बनवण्यासाठी इथे मी एक प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे. घरामध्ये असलेली कोणतीही प्लास्टिकची पिशवी किंवा एखादी मिठाची किंवा दुधाची पिशवी तुम्ही घेऊ शकता. या पिशवीमध्ये आपल्याला आता हे मिश्रण घालून घ्यायचंय. आता पिशवीला धाग्याने किंवा रबर बँडने बांधून घ्यायचं आणि पिशवीचा जो टोकाकडचा भाग आहे तो कात्रीने अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. अगदी बारीक किंवा फार मोठा असा कट करायचा नाही, थोडासा मध्यम आकाराचं हे कट करून घ्यायचं. आणि बघा पिशवीला हाताने थोडंसं प्रेस करत यातून येणारं मिश्रण अशा पद्धतीने कात्रीने आपल्याला कट करून घ्यायचंय. तर तुम्हाला जेवढं हे मिश्रण हवंय तेवढं मिश्रण असं या प्लास्टिक शीटवरती पाडून घ्यायचंय आणि त्यानंतर हाताला थोडंसं पाणी लावून याचा थोडासा हलकासा जागेवरच असा गोळा तयार करून घ्यायचा आणि यावर आपल्याला आता प्लास्टिक शीट ठेवायची आहे. याला थोडासा तेलाचा हात पुसून घ्यायचा, म्हणजे मग पापड जे आहेत ते ह्या प्लास्टिक शीटला चिकटणार नाही. तर यावरती मी हे प्लास्टिक शीट ठेवलंय आणि बघा डिशच्या मदतीने मी हे प्रेस करून घेत आहे. तर प्रेस केल्यानंतर बघा मस्त असे गोलाकार छोटे छोटे पापड बनून तयार होत आहेत. तर फार मोठे नाहीत किंवा अगदीही बारीक नाही, थोडेसे मध्यम आकाराचे पापड मी इथे करून घेतलेले आहेत. आणि आता अलगदपणे आपल्याला यावरची ही प्लास्टिकची शीट काढून घ्यायची. तर न लाटता देखील अगदी मस्त असे आपले हे पापड अशा पद्धतीने बनून तयार होतात. जर तुम्हाला थोडेसे मोठ्या आकाराचे पापड हवे असतील तर पिठाचा गोळा थोडासा जास्त घेऊन तुम्ही मोठ्या आकाराचे पापड देखील बनवू शकता. हे पापड जरी दिसायला छोटे असले तरी तळल्यानंतर मात्र ते दुप्पट तिप्पट फुलतात, त्यामुळे मी मध्यम आकाराचेच पापड या इथे बनवून घेत आहे. तांदळाच्या पिठाचे खिच्चे पापड आपण जसे बनवतो अगदी हे पापड देखील तसेच होतात आणि चवीलाही सारखेच लागतात, कारण याही पद्धतीमध्ये आपण तांदळाचं पीठ सुरुवातीला शिजवून नंतर वाफवून घेतलेलं आहे. तर इथे बघा मी सर्व पापड तयार करून घेतलेले आहेत. आता हे पापड आपल्याला उन्हामध्ये किंवा फॅनच्या हवेखाली सुकवून घ्यायचे आहेत. फॅनच्या हवेखाली देखील हे पापड सहज सुकतात.
पण आपल्याला हे वर्षभर साठवायचे असल्यामुळे एखाद दिवसभर फॅनच्या हवेखाली आणि नंतर 1 ते 2 तास कडक उन्हामध्ये पापड आपल्याला सुकवून घ्यायचे. तर या इथे बघा, पापड जे आहेत ते मी 2 दिवस चांगले सुकवून घेतल्यानंतर मस्त असे कडक वाळलेले आहेत. पापड व्यवस्थित सुकवून घ्या म्हणजे मग ते वर्षभर आरामात टिकतात. आता हे पापड आपण तळून बघू. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. तेल थोडंसं गरम झालं की गॅस मध्यम करायचा आणि यामध्ये पापड घालून आपल्याला तळून घ्यायचे. तर बघा, तळल्यानंतर पापड मस्त फुलतायत आणि पांढरे शुभ्रही होत आहेत. तळल्यानंतर हे पापड मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात, त्याचबरोबर चवीला देखील खूप छान लागतात. आज आपण अगदी कमीत कमी वेळेत आणि कमीत कमी मेहनतीत अतिशय सोप्या पद्धतीने हे तांदळाच्या पिठाचे पापड बनवलेले आहेत. तुम्ही देखील या पद्धतीने तांदळाच्या पिठाचे पापड नक्की करून बघा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर अशा छान छान आणि नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.